भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने पाकिस्तानचे 50 ड्रोन पाडले, जगाला हेवा वाटेल अशी कामगिरी करून दाखवली. ऑपरेशन सिंदूरनंतर भारताला पुन्हा एकदा डिवचणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडलेली आहे. पाकिस्तानी सैन्याने गुरुवारी रात्री भारताच्या सीमारेषेवर असलेल्या 15 शहरांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला होता. मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने पाकिस्तानचे हे सर्व हल्ले यशस्वीरित्या परतवून लावलेत. प्राथमिक माहितीनुसार पाकिस्तानी नियंत्रण रेषेलगत विविध ठिकाणी भारताच्या लष्करी तळांवर आणि शहरांवर स्मार्ट ड्रोन्सने हल्ले केले. मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने हे सगळे हल्ले परतावून लावलेले आहेत. भारताने पाकिस्तानचे जवळपास 50 ड्रोन्स पाडले आहेत. पाकिस्तानने भारताच्या उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर, नागरोटा, राजौरी आणि पठाणकोट या भागात क्षेपणास्त्रांचा जोरदार मारा केला होता. तसेच पाकिस्तानची अनेक ड्रोन्स भारतावर हल्ला चढवण्यासाठी आले होते. मात्र भारताच्या S-400 या डिफेन्स सिस्टीमने पाकिस्तानची अनेक क्षेपणास्त्र आणि लढाऊ विमानं पाडली. याशिवाय L-70 gun, ZU 23 mm आणि शिल्का यंत्रणेनं पाकिस्तानचे रॉकेट हल्ले परतावून लावले. पाकिस्तानचं एकही ड्रोन किंवा क्षेपणास्त्र भारताला फार मोठे नुकसान पोहोचवू शकलेला नाही. पाकिस्तानकडून अविरत क्षेपणास्त्र आणि ड्रोनच्या सहाय्यानं हल्ला सुरू असताना भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने सर्व मिसाईल्स आणि ड्रोन हवेतच नष्ट केली होती. या कामगिरीमुळे भारतीय हवाई दलाची ताकद किती मोठी आहे याचा प्रत्यय जगाला आलेला आहे. Bureau report, SBN Marathi.